Kolhapur Lok Sabha मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीमंत शाहू महाराज यांनी एमआयएमचा पाठिंबा न घेण्याची महाविकास आघाडीची भूमिका योग्य आहे असं सांगत सकल हिंदू समाजानं आघाडीच्या निर्णयाचं स्वागत केलंय. याचबरोबर छत्रपती शाहू महाराज यांच्या जिल्ह्यात ओवेसीसारख्या व्यक्तींना ताकद देऊन Kolhapur चं भविष्य आणि भवितव्य अंधारात लोटू नका असं आवाहन सकल हिंदू समाजानं आज पत्रकार परिषदेच्या माध्यमातून केलंय. श्रीमंत शाहू महाराज यांना एमआयएमनं स्वतःहून पाठिंबा जाहीर केलाय. यामुळे जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात पडसाद उमटले आहेत. आज सकल हिंदू समाजातर्फे सर्व हिंदुत्ववादी संघटनांच्या प्रतिनिधींनी एकत्र पत्रकार परिषद घेतली आणि एमआयएमच्या पाठिंब्याच्या भूमिकेला तीव्र विरोध दर्शवलाय. जिल्ह्यातील सर्व हिंदुत्ववादी संघटना एमआयएमचं कटकारस्थान उधळून लावतील असा इशारा यावेळी पदाधिकाऱ्यांनी दिलाय. श्रीमंत शाहू महाराज आणि महाविकास आघाडीनं एमआयएमचा पाठिंबा नाकारलाय. याबद्दल सकल हिंदू समाज संघटनेनं समाधान व्यक्त केलंय. पाठिंबा देण्याच्या निमित्तानं एमआयएम जिल्ह्यात आपलं बस्तान बसवण्याच्या विचारात आहे. त्यामुळं महाविकास आघाडीनं एमआयएमचं या निवडणुकीत सहकार्य घेऊ नये असं आवाहन करण्यात आलंय. पत्रकार परिषदेला योगेश केरकर, दीपक देसाई, उदय भोसले, आशिष लोखंडे, गजानन तोडकर, संदीप सासने, निरंजन शिंदे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.